नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्वांचे संकल्प करिअर अकॅडमी या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्याला घातांक हा टॉपिक घ्यायचा आहे. बघा, घातांक, ठीक आहे. जे विद्यार्थी बघा police Bhartiची तयारी करत असेल किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असेल, अशा विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा टॉपिक आहे बघा आजचा. ठीक आहे, तर चला मित्रांनो, आज मी घातांकाबद्दल पुरंच पुरं सांगून देणार तुम्हाला. घातांकाबद्दल नियम, घातांकाचे नियम, घातांकावरील कसे गणित येतात पेपरला, हे सर्व टोटल तुम्हाला सांगणार मी. ठीक आहे, तर व्हिडिओ बघा, कुठं पण स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. ओके, चला तर व्हिडिओला सुरुवात करू. चला, आज आपल्याला घ्यायचं आहे घातांक. तर मग घातांक घ्यायचं आहे तर त्याच्यामध्ये काही नियम वगैरे राहतात, पण ते नियम वगैरे घेण्या अगोदर घातांक म्हणजे काय हे आपण समजून घेऊ. ठीक आहे, घातांक कशाला म्हणायचं? ठीक आहे बाळांनो, घातांक म्हणजेच काय की बाबा, घातांक म्हणजे बघा, समजा एखादी संख्या असेल, जर समजा ए आणि याच्या डोक्यावर एम आहे समजा बाबा, याला पाया म्हणायचं बाळांनो. ह्या एला काय म्हणायचं? पाया. आणि ह्या एम आहे याला काय म्हणशाल तुम्ही? घातांक. काय म्हणशाल? घातांक. क्लिअर का बाळा? घातांक समजलं तुम्हाला? म्हणजे इथं म्हटलं तर इथं ए बरोबर काय इथं पाया म्हणू आपण याला, आणि यमला काय म्हणणार तुम्ही? घातांक म्हणणार. काय म्हणणार बाळांनो? घातांक. ओके, मग आता घातांक तर तुम्हाला कळालं बाबा, याला घातांक म्हणायचा, याचा यमवा घात. आता यम काय त्याचा घातांक आहे. ठीक आहे, मग आता बघा, आता जर समजा असं आलं 4 आणि 4च्या डोक्यावर हे 3 आहे, मग याला कसं वाचायचं? 4चा तिसरा घात, पाया 4 आणि घात 3. मग आता 4चा तिसरा घात कसा काढायचा बाळा, की 4ने, आता तिसरा घात आहे ना, 4ने स्वतःला 3 वेळेस गुणणे म्हणजेच काय, 4चा तिसरा घात कसा येणार बघा, 4 गुणिला 4 गुणिला 4. बघा बरं, मग इथं 4 चौक 16, 16 चौक 64. क्लिअर झालं बाळांनो? ओके, समजलं? ठीक आहे. 4चा तिसरा घात बरोबर 64. आता बघा, समजा असं असेल 6चा तिसरा घात, तर काय करावं लागेल आपल्याला? तिसरा घात आहे ना, म्हणून 6 गुणिला 6 गुणिला 6 करावं लागेल, बरोबर. मग 6 6 36, 36 6 216, 36 6 216. समजलं बाळांनो? ठीक आहे. मग आता जर समजा कदाचित जर समजा असं असलं बाबा 3चा पाचवा घात, मग इथं 3चा पाचवा घात काढणे तर कसं काढशाल तुम्ही? 3ने स्वतःला किती वेळेस गुणावं? 5ने, 5 वेळेस. किती वेळेस? 5 वेळेस. म्हणजे काय होणार इथं? 3 गुणिला 3 गुणिला 3 गुणिला 3 गुणिला 3. किती वेळेस गुणावलं बाळांनो? 5 वेळेस. 1 2 3 4 5, म्हणजेच काय 3चा पाचवा घात येईल मग बाळा. समजलं? ठीक आहे. मग बघा, 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, 27 त्रिक 81 आणि 81 त्रिक बाळांनो किती होणार आहे? 243.
243. समजलं का? ठीक आहे. घात कसा काढायचा समजला, घातांक म्हणजे काय समजलं, पाया म्हणजे काय समजलं बाळांनो? Okay, very nice. ठीक आहे बाळांनो, आता बा आपण व्हिडिओ चालू केला बघा, तुम्ही आणखीन पण कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही बघा, एकदा सबस्क्राईब करून टाका बाळा. ठीक आहे, लाईक पण करा आणि शेअर पण करा. ओके, चला बघा आता समोरचं पाहू आपण. आता तुम्हाला घातांक म्हणजे काय, पाया म्हणजे काय ह्या गोष्टी समजलेल्या आहे. आता आपण घेऊ घातांकाचे नियम. बाळांनो घातांकाचे नियम घेऊ. बघा मग आता घातांकाचे नियम आहे काही, घातांकाचे नियम किंवा आपण असं म्हणू शकतो घातांकाचे काही नियम आहे बाळांनो. तर तिथं पहिला नियम बघा, घातांकाचा पहिला नियम काय तर बाळांनो पाया समान असेल आणि गुणाकाराची क्रिया असेल, पाया समान आहे गुणाकाराची क्रिया आहे, तर बाळांनो घातांकाची बेरीज करायची. हे बघा कसं तर पहा आता बाय पाया समान आहे भाऊ, पाया समान आहे गुणाकाराची क्रिया आहे, पाया समान आहे गुणाकाराची क्रिया आहे, तर घातांकाची काय करायची बेरीज. बाळा हे पाया तर तसा घेऊन घ्यायचा, गुणाकाराची क्रिया आहे ना इथं ए घेऊन घ्यायचा, घातांक राहणार आहे त्याची बेरीज करणार तुम्ही यम अधिक एन. झालं बाळा, समजलं काही? काही अडचण बाळा? ठीक आहे. हे बघ पाया समान आता गुणाकाराची क्रिया आहे तर घातांकाची काय होणार आहे बेरीज होणार बाळा. ठीक आहे, याच्यावर उदाहरण कसं येऊ शकतं बघा, 6चा तिसरा घात पुन्हा 6चा चौथा घात. बाळांनो इथं मला सांगा पाया समान आहे का नाही? आहे. पाया समान आणि गुणाकाराची क्रिया आहे तर घातांकाची काय होणार बाळा बेरीज होणार. काय होणार आहे बेरीज. म्हणजे 6 असा आणि बाळा घात काय इथं 3 आणि 4. मग मी तुम्हाला आत्ता नियम जो सांगितला तोच नियम इथं लागू होईल ना बाळा. पाया समान गुणाकाराची क्रिया तर घातांकाची काय होईल बेरीज. म्हणजे इथं काय होणार बाळांनो 7 तसं 3 आणि 4 किती झाले 7, 6चा सातवा घात. बाळा पहिला नियम क्लिअर का? डोक्यात बसलं का बाळा पहिला नियम? ठीक आहे, ओके. बघा आणखीन एक उदाहरण पाहू आपण. 7चा नववा घात गुणिला 7चा सहावा घात गुणिला 7चा चौथा घात. समजा बाळांनो इथं पाया समान आहे, बरोबर आहे, पाया समान आहे आणि गुणाकाराची क्रिया आहे तर घातांकाची काय होणार आहे बेरीज होणार. म्हणजे बाळांनो बघा यो 7 तसा घेऊन घ्यायचा आणि इथं काय येणार आहे? 9 अधिक 6 अधिक 4. हे बघा बाळा, पाया समान आहे, गुणाकाराची क्रिया आहे ना, म्हणून घातांकाची काय होणार आहे? बेरीज होणार आहे बाळा. म्हणजेच काय होणार आहे बघा इथं, 9 6 15, 9 6 15, 15 4 19, 7 6 19. बघा बाळांनो, क्लिअर झालं का? काही अडचण बाळांनो? तुम्हाला समजलं का मग की बाबा पाया समान आहे, गुणाकाराची क्रिया, तर घातांकाची काय करशाल तुम्ही? बेरीज. ठीक आहे, चला मग आता आपण पुढचा नियम घेऊ बाळा, समोरचा नियम घेऊ आपण. चला बघा, समोरचा नियम काय बाळा? हे बघा बाळांनो, पाया समान आहे आणि भागाकाराची क्रिया बाळांनो, पाया समान आहे, भागाकाराची क्रिया आहे, तर बाळांनो घातांकाची वजाबाकी करायची भाऊ. काय करायची भाऊ? घातांकाची वजाबाकी. पाया समान आहे, भागाकाराची क्रिया आहे, तर घातांकाची काय करायची? वजाबाकी. म्हणजे इथं काय येणार बाळांनो बघा, ए ॲज it is तसा आणि इथे येणार यम वजा यन. झाला भाऊ नियम. तुला फक्त लक्षात ठेवणे, गुणाकार असेल तर बेरीज करायची, जर भागाकार असेल तर वजाबाकी करायची भाऊ. क्लिअर का? ओके. मग आता इथं भागाकार आहे म्हणून इथं वजाबाकी होईल. मग पाय बरं, आता उदाहरण पाय बरं, 6चा 9वा घात भागीला 6चा दुसरा घात. मग मला सांगा, भागाकाराची क्रिया आहे, पाया समान आहे, मग घातांकाची काय म्हणते दाद्या? वजाबाकी. म्हणजेच काय होणार आहे पाय, 9 वजा 2, म्हणजेच 9 मधून 2 गेले 7. पण कधी? त्यावेळेस भागाकाराची क्रिया आहे आणि पाया समान आहे त्यावेळेस. ओके बाळा, ठीक आहे. आता आणखीन एखादं उदाहरण पाहू ना दाद्या. बघ बाळा, पाया समान आहे, भागाकाराची क्रिया आहे, तर घातांकाची काय म्हणते दाद्या? वजाबाकी होईल. काय होईल बाळा? वजाबाकी. तर बघ, 10 तसा नीट येणार 3 वजा 6. मग बाळांनो 3 मधून 6 जातो का? नाही जात. मग 6 मधून बाळा 3 काढ, किती राहील? वजा 3. इथं उत्तर येणार आहे 10चा वजा तिसरा घात, 10चा वजा तिसरा घात. क्लिअर झाला बाळांनो? काही अडचण? ठीक आहे, नो अडचण. ठीक आहे बाळा, नियम समजला असेल. ओके, चला मग आता आपण समोरचा नियम घेऊया. ठीक आहे, चलो बाळांनो, पाया समान आहे गुणाकाराची क्रिया आहे तर घातांकाची बेरीज होणार आहे, पाया समान आहे भागाकाराची क्रिया आहे तर घातांकाची वजाबाकी होणार बाळा. मग आता याच्या नंतरचा नियम काय बघा बाळा, जर कधी घाताचा घात असेल भाऊ, घाताचा घात असेल बाळा, तर घातांकाचा गुणाकार करायचा भाऊ. काय करायचा? गुणाकार. कसा तर पाय मी सांगन तसा. ओके बाळा, यम गुणिला यन.
कळलं बाळा? काय रे बाळा, घाताचा घात असेल तर घातांकाचा काय होणार आहे? गुणाकार होईल बाळा. इथे येणार आहे यम गुणिला यन. नियम तिसरा समजलं बाळा? हे कसा क्वेश्चन येणार बघ. इथं बघ काय होणार तर 6चा वर्ग पुन्हा त्याचा तिसरा घात. तर मग मला सांग, इथं 6 घात तसा आणि घाताचा घात आहे ना, तर घातांकाचा काय होईल? गुणाकार होईल बाळा. म्हणजेच बेत्रिक 6, 6चा सहावा घात. समजला बाळा नियम? तुम्हाला नियम समजला का बाळांनो? ठीक आहे. आता बघा आणखीन एखादं उदाहरण पाहू आपण. बघ बाळा, म्हणजे दोन दात तसा घाताचा घात आहे ना, तर घातांकाचा काय होईल? गुणाकार होईल. म्हणजे इथे येणार आहे 3 गुणिला 6 गुणिला 4. म्हणजेच बघा काय होईल, 3 सक 18, 3 सक 18 आणि 18 चौक 72, 2चा 72वा घात. समजलं का भाऊ? काही अडचण नाही ना? ठीक आहे. नियम 3 समजला तुम्हाला? ठीक आहे. चला आता नियम 4 पाहू बाळांनो आपण. तुम्हाला समजू लागला असेल बघा, समजू लागला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि एकदा चॅनलला होईल तर सबस्क्राईब पण करून टाका. मला चांगलं वाटेल थोडं तुम्ही सबस्क्राईब केलं तर, बरोबर आहे का? सबस्क्राईब केलं तर मला थोडंसं चांगलं वाटेल ना, थोडं म्हणजे जास्तच. ओके, मला माहिती आहे तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाणार नाही. आता बघा 3 नियम झाले बाळांनो. आता नंतरचा नियम बाळा, कोणत्याही संख्येचा शून्यवा घात हा 1 असतो. कोणत्याही संख्येचा शून्यवा घात हा 1 असतो बाळा. ओके का? आता बघ, तुला जर समजा आता एखादा प्रश्न दिला 7चा शून्यवा घात बाळा, 7चा शून्यवा घात बरोबर काय येणार आहे? 1. काय येणार? 7चा शून्यवा घात 1, सबका मालिक 1. ओके. आता बघ, तुला विचारलं बाबा कोणी 10चा शून्यवा घात, काय सांगशील? 1. 1 सांगून दे. ज्या संख्येच्या डाव्या खांद्यावर तुला शून्य दिसला, म्हणजे ज्या संख्येचा शून्य म्हणजे घातांकाच्या ठिकाणी तुम्हाला शून्य दिसला तर त्याचं उत्तर किती येणार? 1 येणार बाळांनो. समजलं का? ठीक आहे, ओके. आणखीन बघा, तुला जर असं दिलं बाबा 5000चा शून्यवा घात भावड्या, तर उत्तर येणार आहे सबका मालिक 1. म्हणजेच बाळांनो तुम्हाला कळलं असेल की बाबा कोणत्याही संख्येचा शून्यवा घात हा काय असतो? 1 असतो. क्लिअर का बाळांनो? ठीक आहे. चला आता याच्या नंतरचा नियम बघू बाळा.
बाळांनो, आता याच्यानंतरचा नियम म्हटलं तर बघा, याच्यानंतरचा नियम काय? घाताचा घात झाला, कोणत्याही संख्येचा शून्य घात झाला बाळा. जर समजा बाळा भागाकारामध्ये असेल संख्या, समजा एचा यमवा घात आहे आणि याचा बीचा यमवा घात आहे, मग याचं उत्तर कसं येणार रे भावड्या? तर बाळा याला काहीच करायचं नाही, एक मोठा कंस करून टाकायचा आणि ए छेद बी लिहायचा. याचा घात सारखा होता ना, म्हणून याचा दोन्हीचा घात एकच राहणार आहे, ए छेद बीचा यमवा घात. नियम कळाला का भाऊ? ठीक आहे. समजा एक्झाम्पल बघ बाळा, दोनचा सातवा घात छेद तीनचा सातवा घात. बाळा याचं उत्तर काढणे तर बाय त्याचा घातांक सारखा आहे ना, मग इथे फक्त 2 छेद 3 लिहिणार आहे ना आपण, घातांकाला काय लिहिणार आहे? 7. फिनिश बाळा. ओके, नियम कळाला बाळा? ठीक आहे. आता नंतरचा बघा नियम, गुणाकाराची क्रिया भाऊ, गुणाकाराची क्रिया आहे. मग तिथं काय करशील तू? तिथं पण सेम तेच. काय रे बाळा? ए गुणिला बी आणि त्याचा यमवा घात. कळाला का? घातांक सारखा असेल तर लिहून टाकायचं असं. क्लिअर बाळांनो? नंतरचा नियम बघा बाळा, जर एचा वजा यमवा घात असेल, वजा असेल वजा, तर बाळा त्याचं उत्तर कसं येतं? एक छेद याचा अधिक यमवा घात. म्हणजे कसं रे बाळा? हे बघ, चारचा वजा दुसरा घात असेल त्याचं उत्तर कसं लिहिणार तू? एक छेद चारचा वर्ग, वजाचं अधिक होऊन जातं बाळा. क्लिअर झालं बाळांनो? नियम समजले का बाळांनो आजचे? ठीक आहे, काही अडचण नसेल कोणालाच? ठीक आहे.